मी आज आपल्याला फक्त विनंती करायला आली आहे की आमच्या जे पाण्यातला उमेदवार, जे आम्ही पानाचा उमेदवार दिलाय, जर एवढे स्वाभिमानाने कमळ घालून फिरत आहे, त्याच्या मागे एकच कारण आहे कमळ गळ्यात असण्याचं, की कमळनी दिलेला हा पाना आहे. आणि हेच खरं महायुतीचं उमेदवार पाना चिन्ह घेऊन या दर्यापूर मतदारसंघामध्ये आम्ही उभा केलेला आहे. माझी महायुतीमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे देवेंद्र फडणवीसजी, त्यांनी जेवढे मोठे नेते, जेवढे मोठे निर्णय करायचे होते या गेल्या दोन वर्षामध्ये त्यांनी पूर्ण केले. अरे पूर्ण महाराष्ट्राचे मोठे नेते त्यांच्या मागे लागले होते, पण एकटा देवेंद्र फडणवीसजी या महाराष्ट्राच्या न्यायासाठी लढत होता. अरे जो स्वतः मुख्यमंत्री राहिला, फक्त महाराष्ट्रामध्ये सरकार आली पाहिजे आणि महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, महाराष्ट्राचे विचार जिवंत राहिले पाहिजे, त्याकरिता आमचे देवेंद्र फडणवीसजींनी एवढा मोठा त्याग देऊन उपमुख्यमंत्रीच्या पदावर आले आणि या महाराष्ट्राची सेवा केली. ते दुसरा कोणीच करू शकत नाही. अरे आपण दोघं भाऊ जरी घरी असले आणि एकाने म्हटलं की मी मोठं घर घेतो आणि तू लहान घे, तर भावा भावामध्ये लढाई सुद्धा होतात, भांडण होताना आम्ही पाहिलेले आहे. कोर्टापर्यंत भाऊ भाऊ पोचतात, पण पक्षासाठी किती निष्ठा असू असू शकते. तर जर एकमेव उदाहरण जर कोणी या महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सगळ्यात मोठं उदाहरण आमचे देवेंद्र फडणवीसजींचा या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. नाही ते अर्धी एकर वावरसाठी दोघा भाऊ आयुष्याच्या शेवटच्या टोकापर्यंत बोलत नाही, आई वडिलांचा शेवट संस्कार सुद्धा होऊन जाते, मशानात नेतात तरी म्हणते मी माझ्या परिवारासोबत बोलत नाही म्हणे. मग का नाही बोलत? म्हणे अर्धी एकर जास्त वावर घेतला म्हणून त्याच्यासोबत बोलत नाही. अरे एवढा मोठा त्याग देणारे माणसाचे पाठीशी उभे राहण्याचं कर्तव्य तुमच्या आणि आमचं सुद्धा आहे आणि तो कर्तव्य निभवण्यासाठी आज मी या मैदानामध्ये पाना घेऊन दर्यापूर मतदारसंघामध्ये आणि दर्यापूर मतदारसंघाचं दर्यापूर मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. का नाही झाला पाहिजे दर्यापूर मतदारसंघाचा विकास? माझे काका इथे ज्यांनी माझे इलेक्शनमध्ये भरपूर काम केलं, या गावामध्ये जेवढे मत त्यांनी सांगितले त्याच्यापेक्षा चार पाच मतं जास्तच या गावामध्ये मला भेटले. मी आज आपल्या सगळ्यांना विनंती करायला आली आहे आणि हात जोडून विनंती करते, या मतदारसंघाने गेल्या सहा महिन्यापासून जे चूक केली, पूर्ण जिल्ह्यामध्ये जी चूक झाली, मात्र दहा हजारांनी माझा पराभव झाला. हा चूक लोक म्हणतात आहे की आम्ही खरंच चुकलो. एक काम करणारी बाईला, एक आमची आवाज त्या पार्लमेंटमध्ये उठवणारी आवाजला ती आम्ही दाबून टाकलं. ते चूक लोक सांगून दाखवतात, मला बोलून दाखवतात. अरे बाया तर अक्षरशः मी जेव्हा जाते कार्यक्रमाला ते रडतात.
की वहिनी, आम्हाला वाटत नव्हता की तुम्ही पडाल म्हणून. जेव्हा तुम्ही पार्लमेंटमध्ये बोलायचे तर असं वाटायचं आम्हाला की आमची आवाज त्या पार्लमेंटमध्ये गुंजत आहे. अरे जेव्हा आमची अमरावती म्हणून कोणी बोलणारा तिथे होता तेव्हा आम्हाला गर्व वाटत होता की या मतदारसंघातून आम्ही एक चांगला व्यक्ती निवडून पाठवलेला आहे. पण गेल्या पाच महिन्यापासून नाही टीव्हीवर बातम्यामध्ये अमरावती आहे, नाही कोणत्याही पेपरमध्ये आहे, नाही कोणत्या चर्चेमध्ये आहे. काय माहीत कुठे आमची अमरावतीचं नाव गुमावलं आहे. ह्याच्या या गोष्टीचं दुःख आहे मला. पण मी आज आपल्याला सगळ्यांना विनंती करायला आली आहे की बुंदिले साहेब असे उमेदवार आहे की कोणालाही आता जे बाहेरून पार्सल आलाय ना, माहित आहे ना, दहा वर्ष या मतदारसंघाचे आमदार होते, नाही पाच वर्ष आमदार होते, दहा वर्ष खासदार होते मोठे आमचे. त्यांना विचारा, पराभूत झाल्यानंतर अमरावतीचे शेतकऱ्यांची आठवण का आली नाही? शेतकऱ्यांचे शेत रस्त्यांची आठवण का आली नाही? जेवढेही पुनर्वसन झालेले एरिया आहे त्या बायांचे सुविधा करण्यासाठी तुम्हाला आठवण का आली नाही? दहा पाच वर्षापासून जेव्हा तुम्ही खासदार आणि आमदार तुमच्या घरात नव्हते तेव्हा माझी अमरावतीचं आठवण तुम्हाला का पडली नाही? फक्त इलेक्शन आला की माझी अमरावती दिसते आणि माझा दर्यापूर दिसते. अरे आता दर्यापूरचे लोक हुशार झाले आहे, बाहेरच्या लोकांना डोक्यावर बसवणारे नाही आहे. जे दुसरे उमेदवार आहे ना, जेवढे ज्या जो माणूस आज त्या मशाल चिन्हावर उभा आहे, उद्धव ठाकरे साहेबांनी तिकीट द्यायची होती तर असे व्यक्तीला द्यायची होती जे आम लोकांची सेवा करू शकते, नाही डोक्यावर पेट्या घेऊन प्रत्येक गावामध्ये हिंडणारा हा उमेदवार आम्हाला दर्यापूर मतदारसंघात नको होता. हाच असं चित्र जर घराघरात नको आहे. महिलांचं जीवन भविष्य जर बनवायचं असेल, शांत शांत, फक्त पाना, ओनली पाना. मला एक गोष्टी फक्त तुम्हाला विचारायचं आहे, दादा, तुम्ही विचारला बिरसा मुंडा जयंती निमित्त जाऊन मेलघाटमध्ये पहा, बिरसा मुंडाची जयंती तर काय गेल्या बारा वर्षापासून आदिवासींना मनामध्ये आणि डोक्यावर घेऊन चालण्याचं काम नवनीत राणांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं आहे. आणि मी आज आपल्याला एवढीच विनंती करायला आली आहे, जर बुंदिले साहेब आमचे येणारे आमदार झाले तर मी तुम्हाला शब्द देते, या मतदारसंघामध्ये जेवढेही शेत रस्ते आहे एकही मातीकरण मी राहू देणार नाही, एकही मी खडीकरण राहू देणार नाही, शंभर टक्के डांबरीकरण करून मी आपल्याला देईन, एवढा शब्द नवनीत राणाचा तुम्हाला देते. जर आमच्या बुंदिले साहेबांना तुम्ही निवडून आणणार, आज बुंदिले साहेब एवढी मोठी टक्कर, एवढे मोठे.